नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
वैज्ञानिक डॉ उमेश वावरे यांच्याकडून सावली वाघ येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. वैज्ञानिक डॉ उमेश वावरे हे हिंगणघाट मधील उच्च शिक्षित समाजसेवक असून ते सामाजिक बांधिलकी म्हणून हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात अनेक समाजोपयोगी उपक्रम घेत असतात. त्याचाच एक भाग म्हणून इयत्ता 8वी ते 10वीतील सावली वाघ येथील विद्यार्थ्यांना मेडल व शील्ड देऊन त्यांनी सत्कार केला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र फडकाळे, शालिक एकोणकर, गोकुळ एकोणकर, देविदास सोनटक्के, प्रकाश कुकडे तसेच लोकसेवा विद्यालयातील शिक्षिका नवघरे मॅडम आणि रुग्णसेवक रोशन बरबटकर उपस्थित होते. अक्षय वानकर, अक्षय नवघरे, बंटी भोयर, सारिका मानकर, निलेश मानकर, गजू कुंभारे यांची प्रमुख उपस्थिती होती. गुणवंत विद्यार्थी म्हणून उन्नती पावडे, सान्निध्य मानकर, आदेश दाने, सुशांत वसाके, प्रियांशी पांडे, माही कुडे, आर्यन मानकर, अंकित देवतळे, अर्जुन ठक, श्रावण देवळकर, वेदांत अवथळे, साहिल मन्ने, तन्मय तिखट, लकी कुकडे, नैतिक एकोणकर, कृष्णा एकोणकर, हर्षल पिंपरे, खुशाल विटाळे, समीक्षा भोयर, कनक पावडे, पूर्वी ठक, तेजस मडावी यांचा मेडल व शील्ड देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गावकरी सुद्धा उपस्थित राहून कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, तसेच या सामाजिक उपक्रमाची प्रशंसा सुद्धा केली.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.